Namaskar, ही आहे ॲनोडाइज छोटी कढई किंवा तासला. या छोट्याशा कढई व्यतिरिक्त मोठ्या कढया, पातेली, तवे, कुकर अशी अनेक स्वयंपाकाची भांडी ॲनोडाइज मटेरियलमध्ये उपलब्ध आहेत व ह्या भांड्यांना मोठी मागणी असते. त्या ॲनोडाइज म्हणजे नेमके काय, याचे फायदे तोटे हे आज जाणून घेऊयात. ॲनोडाइजची सर्व भांडी मूलतः ॲल्युमिनियमची आहेत. ॲल्युमिनियमच्या भांड्यांवर इलेक्ट्रोकेमिकल प्रक्रिया केली जाते. या प्रक्रियेत ॲल्युमिनियमचे भांडे आम्लच्या द्रावणात म्हणजे ॲसिडिक सोल्युशनमध्ये बुडवले जाते व यावर विद्युत प्रवाह सोडला जातो. यामुळे ॲल्युमिनियमच्या पृष्ठभागाचे रूप बदलते. ॲल्युमिनियमचा सरफेस अधिक मजबूत व कठीण होतो. थोडक्यात मानवी चेहऱ्याची प्लॅस्टिक सर्जरी करून चेहरा बदलला जातो, तसंच ॲल्युमिनियमची सर्जरी करून त्याचा चेहरा मोहरा बदलला जातो. याचा रंग देखील बदलतो. हा रंग पूर्ण काळा नसतो, काहीसा चॉकलेटी कलर असतो, परंतु यांना काळा तवा, काळा कुकर असेच संबोधले जाते. ॲनोडाइज करण्याची गरजच काय, हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ॲल्युमिनियमचा खाद्यपदार्थातील रसायनांशी संपर्क येऊन आरोग्यास हानिकारक घटक निर्माण होतात असे म्हणतात. याकरता स्वयंपाक करण्यासाठी ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा वापर टाळावा असे सांगितले जाते. खाद्यपदार्थातील रसायनांचा ॲनोडाइज भांड्यांवर कोणताही परिणाम होत नाही. तसेच ॲनोडाइज भांड्यातून कोणतेही रसायन लीक होत नाही. यामुळे ॲनोडाइज भांडी वापरणे आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक मानले जात नाही. ॲनोडाइज केलेले ॲल्युमिनियमचे भांडे त्याच्या मूळ रूपापेक्षा अधिक कणखर झालेले असते. यावर स्क्रॅचेस येत नाहीत, पडल्यामुळे याला कोचा येत नाही किंवा वाकत नाही किंवा तुटत नाही. यामुळे याला हार्ड ॲनोडाइज संबोधले जाते. ॲल्युमिनियमवर का ॲनोडाइज केले जाते, तर याचे मुख्य कारण म्हणजे ॲल्युमिनियम सर्वात स्वस्त धातू आहे. स्वयंपाक करताना ॲल्युमिनियम भांड्यातून उष्णतेचे पुरेशा प्रमाणात वहन होते. ॲनोडाइज भांड्यात नॉनस्टिक गुण देखील बव्हंशी असतो. कमी तेलाचा वापर करून स्वयंपाक बनवणे ॲनोडाइजमुळे शक्य होते. या भांड्यांना पदार्थ फारसे चिटकत नसल्यामुळे ॲनोडाइज भांडी साफ करण्यासाठी कष्ट पडत नाहीत. याला स्क्रॅचेस येत नाहीत, त्यामुळे लोखंडी किंवा स्टील उलथणे, दाव या भांड्यांवर आपण वापरू शकतो. ॲनोडाइज भांडी वापरताना मीडियम गॅस फ्लेमचा वापर करावा. फुल मोठा गॅस करून ही भांडी वापरू नये. रिकामे भांडे गॅसवर तापवत ठेवू नये. गरम भांडे डायरेक्ट पाण्यात टाकू नये. ॲनोडाइज तव्यावर चपात्या केल्यावर तवा गरम असतानाच कागदाने किंवा कॉटन कपड्याने तवा चांगला साफ करावा, म्हणजे तव्यावर तेलाच्या फोडी तयार होत नाहीत. स्वयंपाक बनवण्यासाठी उपयोगात येणारी सर्व प्रकारची भांडी ॲनोडाइज मटेरियलमध्ये उपलब्ध आहेत. हॉकिन्स, प्रेस्टीज, विनोद व इतर अनेक कंपन्यांची anodised cookware बाजारात उपलब्ध आहेत. बहुसंख्य कंपन्या ॲनोडाइज कुकवेअरची 5 वर्षांची गॅरंटी देतात. ब्रँडेड कंपन्यांचे कुकवेअर प्रत्यक्षात दीर्घकाळ टिकू शकतात. एवढे मात्र नक्की की हे कुकवेअर साधारण ॲल्युमिनियमच्या तुलनेत दुप्पट तिप्पट महाग असू शकतात, पण ॲल्युमिनियमच्या तुलनेत चौपट टिकू शकतात.
मुख्य म्हणजे मॉडर्न कुकवेअर वापरण्याचे एक प्रेस्टिजियस फिलिंग मिळते. anodised cookware संदर्भात आपला अनुभव काय आहे जरूर सांगा खाली कॉमेंटमध्ये. अशीच वेगवेगळ्या उत्पादनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Namaskar.